जुनी डोंबिवली खाडीकिनारी घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाला ग्रामस्थांचा विरोध. पालिका आयुक्तांचा पाहणी दौऱ्यात केला विरोध. कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत डोंबिवली पश्चिम विभागात निर्माण होणाऱ्या कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावण्याकरिता महापालिकेने मौजे डोंबिवली येथे एकात्मिक घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प निर्मिती केली आहे. हा प्रकल्प ऑर्गॅनिक रिसायकल सिस्टीम संस्था माध्यमातून राबविला जात आहे. डिसेंबर 2024पासून सदर प्रकल्पामध्ये प्रक्रिया सुरू झाली. मात्र यानंतर परिसरात दुर्गंधीमुळे आरोग्याला हानी निर्माण होऊ नये याकरिता जुनी डोंबिवली ग्रामस्थांनी हा प्रकल्प विरोध दर्शवला असून हा प्रकल्प होऊ देणार नाही अशी भूमिका घेत बुधवारी पालिका आयुक्तासमोरच प्रकल्पाला ग्रामस्थांनी विरोध केला. विभागात होणाऱ्या कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावण्याकरिता मौजे डोंबिवलीमध्ये 100 TPD एकात्मिक घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाला मंजुरी दिली. याचाच भाग म्हणून कचऱ्यावर प्रक्रिया करून खतनिर्मितीचे काम सुरू झाले. परिसरात यामुळे दुर्गंधी होऊन रोगराई वाढेल यासाठी ग्रामस्थांनी तसेच नागरिकांनी प्रकल्पाला विरोध दर्शविला अशी भूमिका घेतली आहे. ग्रामस्थांनी येत्या 4 तारखेला सभा बोलावली आहे. मात्र बुधवारी पालिका आयुक्त इंद्राणी जाखड यांनी संबंधित प्रकल्पाला भेट देऊन त्या प्रकल्पाची संपूर्ण माहिती घेतली. प्रकल्पातील काही त्रुटी समोर दिसल्याने संबंधित प्रकल्प प्रमुखांना अजून काय खबरदारी घ्यायला पाहिजेत त्याची कल्पना दिली. त्यानंतर उपस्थित जुनी डोंबिवली ग्रामस्थ व नागरिकांशी संवाद साधून प्रकल्प कायदेशीररित्या उभा करण्यात आला असून सर्व गोष्टींची खातरजमा करण्यात आली आहे. तरी या बाबतीत आपल्याला काही समस्या असतील तर त्या मांडू शकता. आपले विचार नक्की ऐकून घेतले जातील. यापूर्वी या प्रकल्पाला विरोध करण्यात आला होता. त्यानंतर कायदेशीर कारवाई करून प्रकल्प उभा आला आहे. त्यामुळे चांगल्या विकास कामाला नागरिकांनी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे असे उपस्थित लोकांशी संवाद साधताना पालिका आयुक्त म्हणाल्या. Bureau report, Dombivli fast.
नक्कीच या प्रकल्पाला आमचं समस्त ग्रामस्थांचा तसंच इथे राहणाऱ्या सर्व रहिवाशांचा विरोध आहे, कारण आम्हाला हे प्रकल्प कोणतंही म्हणजे सूचना न देता सुरू केलेलं आहे. जरी ह्यांनी हे ट्रायल बेसिसवर केलं असलं तरी पण आम्ही इथे होऊन देणार नाही, हे ठाम निश्चय आम्ही केलेला आहे आणि हा प्रकल्प आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका ही रागरोषपणे न होता आम्ही प्रेमाने हे करायचा प्रयत्न करतो आहे. पण जर KDMC ह्याच्यामध्ये दुर्लक्ष करत असेल तर आम्हाला एक तीव्र आंदोलन आम्ही करण्याच्या तयारीत आहोत, असं आमची सगळ्यांचं एक ठाम निश्चय आहे.
KDMCचं असं म्हणणं आहे की या प्रकल्पाची ही माहिती तुम्हाला याआधी देण्यात आली होती, पण आत्ता तुमचं असं म्हणणं आहे की कोणतीच माहिती तुमच्यापर्यंत यापूर्वी दिली गेली नव्हती.
बघा, KDMC एक ठराविक बिल्डरसाठी काम करत आहे, हे कुठल्या आमच्या नागरिकांसाठी काम करत नाही आहे. इथले शेतकऱ्यांचे पैसे कोणी दिले, कसे दिले हे सर्वांना माहिती आहे. आणि जर असंच असेल तर मग इतर ठिकाणी रिझर्वेशन नाही आहेत का? पूर्ण जुनी डोंबिवली गावाने ठेका घेऊन ठेवला आहे का? हे सगळं तुम्ही आणाल आणि इथेच प्रकल्प टाकाल. तुम्ही इथे हॉस्पिटल बनवा, आम्हाला त्याचा विरोध नाही. तुम्ही इथे असं हे होतं तर तुम्ही स्मशानभूमी बनवायची होती. वेस्टच्या सगळ्या नागरिकांना ईस्टला जावं लागत होतं. आम्ही स्वागत केलं असतं जुनी डोंबिवली गावाने. चांगलं काम करा. कचऱ्याच्या कामाला आमचा 100% विरोध असणार, आम्ही इथे होऊन देणार नाही.
आपण घनकचरा प्रकल्प पाटली सुरू केलेला आहे डोंबिवली मोठागाव येथे. ते रिझर्वड प्लॉट होता DP मधला आणि तो आपल्या ताब्यामध्ये आल्यावर आपण केंद्र शासनाचा स्वच्छ भारत मिशन अंतर्गत तो प्लांट बांधलेला आहे आणि तिकडे आज रोजी डोंबिवलीमधला जो कचरा आहे तो जवळपास 25 TPD आपण तिकडे प्रोसेस करतोय. तिकडे काही लोकांचे काही विषय होते, ते आम्ही ऐकून घेतले आणि त्यांना प्लांटच्या बाबतीमध्ये सर्व माहिती दिली. मला असा विश्वास आहे की पुढील 1 ते 2 महिन्यामध्ये त्यांच्या मनातले शंका दूर होतील आणि हा विरोध दूर होणार.